स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लवकरच महाशिवरात्री येत आहे. महाशिवरात्री आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. त्या दिवशी वार आहे रविवार. तर हा भगवान शंकरांचा उपासनेसाठी किंवा त्या दिवशी सेवा करण्यासाठी खूप असा चांगला दिवस मानला जातो. या दिवशी भगव भगवान शंकरांची सेवा केल्याने या दिवशी भगवान शंकराची सेवा केल्याने आपल्याला अधिक पटीने त्याचं पुण्य मिळत असतं आणि आपल्यावर भगवान शंकरांची कृपासुद्धा नक्कीच होते. तर बघा, या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे, शिवलिंग प्रकट कसे झाले आणि महाशिवरात्रीची कथा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर महाशिवरात्रीची कथा हे आपण आधी बघूया. तर बघा, महाशिवरात्री म्हणजेच प्राचीन काळी देव आणि दानवांनी समुद्र मंथन करण्याचा निर्णय घेतला. मंथनातून अमृत निघावे म्हणून मंदराचल पर्वत एका मंथनासाठी वापरला गेला आणि वासुकी नाग दोर म्हणून घेतला गेला. मंथन सुरू होताच सर्वप्रथम भयंकर हालाहाल विष बाहेर आले. ते विष इतके तीव्र होते की तीनही लोक नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. पूर्ण विश्वसुद्धा नष्ट होणार याची सुद्धा लोकांना भीती वाटू लागली. देव दानव भयभीत झाले आणि सर्वांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. भगवान शिवांनी करुणेने ते विष स्वतः पिण्याचा निर्णय घेतला, पण ते शरीरात न जाता कंठातच ते त्यांनी धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि ते नीलकंठ म्हणून प्रसिद्ध झाले. ही घटना माघ कृष्ण चतुर्दशीच्या रात्री घडली. हाच दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. आता शिवलिंग प्रकट कसे झाले हे सुद्धा आपण बघणार आहोत. एकदा ब्रह्मा विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद झाला. तेवढ्यात एक अनंत तेजाचा स्तंभ म्हणजेच ज्योतिर्लिंग प्रकट झाला. ब्रह्म हंसरूपा रूपात वर गेले आणि विष्णू वराह रूपात खाली गेले, पण दोघांनाही त्यांचा अंत सापडलाच नाही. तेव्हा त्या स्तंभातून भगवान शिव प्रकट झाले आणि सांगितले, जो मला निराकार लिंग स्वरूपात पूजेल त्याला मोक्ष प्राप्त होईल. ही घटना घडलेली रात्र म्हणजेच महाशिवरात्री.
आता बघा, भगवान शिवशंकरांना त्यां ते असं म्हणत नाहीत मला कोट्यावधी रुपये द्या किंवा माझ्या माझ्यासाठी हे करा ते करा. त्यांना ते फक्त भक्तीचे भुकेले आहेत आणि भगवान शंकरांना नेहमी भोळा भाव अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण भगवान शंकराची भोळ्या भावाने कुठलीही केलेली सेवा, उपासना, प्रार्थना ही भगवान शंकरांना खूप प्रिय असते. आता बघा, एक थोडकी कथा सांगते तुम्हाला, म्हणजे भोळा भाव, शंकरांचा भोळा भाव कसा होता एका भक्ताचा. एकदा एक गरीब शिकारी जंगलात रात्रभर उपाशी राहिला. तो एका बिल्ववृक्षाखाली शिवलिंगाजवळ थांबला. प्राण्यांची वाट पाहताना त्याच्या हातून बिल्वपत्रे व पाणी शिवलिंगावर पडत राहिले. तो अनाहूतपणे रात्रभर जागरण करत राहिला. त्याच्या निर्मळ भावामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याला मोक्ष दिला. यावरूनच सांगितले जाते की महाशिवरात्रीला भाव महत्त्वाचा नाही, भाव महत्त्वाचा तर आहेच, पण जास्त काही विधी म्हणा किंवा खूप जास्त काही शोड म्हणजे खूप जास्त पूजा वगैरे असं काही नाही. भोळ्या भावाने फक्त शंकराला जल अर्पण केलं, शंकराला एक बिल्वपत्राचं पान जरी अर्पण केलं तेवढं सुद्धा शंकरांना खूप प्रिय असतं. आता महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे, त्या दिवसाचं महत्त्व काय आहे हे पण आपण बघूया. या दिवशी शिवशक्तीचे मिलन झाले. रात्रभर जागरण व उपवास केल्याने पापक्षय तर होतोच, पण जेव्हा बेलपत्र, दूध, जल, धतुरा अर्पण केल्याने इच्छासुद्धा पूर्ण नक्कीच होतात. अविवाहितांना योग्य विवाह, गृहस्थांना शांती आणि समृद्धीसुद्धा मिळते. तसंच संतान प्राप्तीसुद्धा होते. बघा, ज्यांनी पण बघा सोळा सोमवार असतात असे बरेचसे, परत नंतर शिवलीला अमृतचं पारायण आहे, ह्यासुद्धा सेवा केल्यामुळे बऱ्याच जणांना याचेसुद्धा खूप चांगले अनुभव आलेले आहेत. शिव नेहमी म्हणत असतात, म्हणजेच शिवशंकर नेहमी म्हणत असतात, शिवशक्ती ही फक्त साधना नाही, ती एक आत्म्याची हाक आहे. म्हणूनच शिव शिवशंकरांना फक्त आपला भोळा भाव महत्त्वाचा आहे. तसेच महाशिवरात्री हा दिवस म्हटलं की शिव आणि पार्वती यांचा खूप महत्त्वाचा दिवस, त्यांच्या मिलनाचा महत्त्वाचा दिवस मानला जातो. महादेव आणि पार्वती यांचं महाशिवरात्रीच्या दिवशी खूप मोठं आणि विशेष महत्त्व आहे. तर आपण थोडक्यात ते पण महत्त्व जाणून घेऊया. शिवशक्ती मिलनाचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे शिव पुरुषतत्व आणि पार्वती शक्ती म्हणजेच प्रकृती तत्व यांचं पवित्र मिलन. शिवशक्तीशिवाय अपूर्ण आहेत आणि शक्तीशिवाय निष्क्रिय हे तत्व याच दिवशी प्रकट झालं.
या दिवशीच म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाहसुद्धा झालेला होता. अनेक पुराणांनुसार महाशिवरात्रीच्या रात्रीच महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला. म्हणूनच हा दिवस अविवाहितांसाठी योग्य जोडी मिळण्यासाठी, विवाहितांसाठी वैवाहिक सुख, समजूत, ऐक्य वाढवण्यासाठी खूप फलदायी मानला जातो. बघा, या दिवशी कुणी भगवान शंकरांची उपासना करेल, भगवान शंकरांना प्रार्थना करेल, भगवान शंकरांना जल अर्पण करेल, बिल्वपत्र अर्पण करेल, यांची इच्छा नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पार्वतीची तपश्चर्या, माता पार्वतींनी महादेवांना पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तप तपश्चर्या केली. महाशिवरात्रीच्या रात्री त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली आणि शिवांनी त्यांना स्वीकारलं. म्हणूनच या दिवशी स्त्रियांनी केलेला उपवास आणि पूजा विशेष फल देतो असं सुद्धा मानलं जातं. गृहस्थ जीवनाचं आदर्श प्रतीक म्हटलं तर ते फक्त माता पार्वती आणि शिवशंकर या दोघांचं गृहस्थ जीवन हे आदर्श प्रतीक मानलं जातं. महादेव वैरागी असूनही पार्वतीसोबत आदर्श गृहस्थ झाले आणि महाशिवरात्री हे शिकवते संन्यास आणि संसार दोन्ही एकत्र शक्य आहेत. जसं की स्त्री पुरुष समतोलाचं प्रतीक म्हणून शिवपार्वतींना ओळखलं जातं. शिवपार्वती म्हणजे अर्धनारी नटेश्वर, अर्धा शिव आणि अर्धी शक्ती. महाशिवरात्री हा समतोल, प्रेम आणि परस्पर आदराचा दिवस आहे. आता जिथे पार्वतीचा सन्मान तिथे शिवाची कृपा असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे बर प्रत्येक घरामध्ये ज्या घरात स्त्रियांचा सन्मान केला जातो तिथे नक्कीच आपल्यावरती लक्ष्मीची, विष्णूची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ज्या घरामध्ये एखाद्या महिलेचा सन्मान केला जातो तिथे नक्कीच लक्ष्मी तर वास करतेच, पण त्या घरामध्ये लक्ष्मी चिरकाल टिकून राहते. तसंच विष्णूचा सुद्धा विष्णूची सुद्धा त्या घरावर कृपा होते असं म्हटलं जातं. बघा, या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री कथा, शिवलिंग प्रकट कसं झालं आणि महाशिवरात्रीचे महत्त्व आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिव आणि पार्वती यांचं सुद्धा आपण महत्त्व बघितलेलं आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सांगताना चूक झाली असेल त्याबद्दल माफी असावी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.